नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य साक्षरता हवामान अंदाज याच्यामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, आपण जवळपास आठ दिवसापासून अलर्ट देतोय शेतकऱ्यांना की प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पिकांची हार्वेस्टिंग काढणी चालू आहे. तर पाऊस हा येणार, हा गुजरातच्या साईडने जो पाऊस येणार याचा परिणाम बघा. तसं जर बघितलं ना की मागच्या आठवड्यामध्ये तापमान हे मराठवाडा, विदर्भ आणि सर्वच भागात चाळीस प्लस होतं, अगदी चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस पर्यंत गेलं होतं, तरीही पाऊस नव्हता. लक्षात घ्या, अनेक लोक म्हणतात की स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस येईल. तर बघा, त्यावेळेस पाऊस का नव्हता आणि आज चाळीस बेचाळीस होतं तरी पाऊस आला, याचं कारण सांगतो की मी नेहमी सांगतो की कुठलीही सिस्टम जेव्हा आपल्या जवळ येते, बघा आता गुजरातच्या आसपास हे लो प्रेशर किंवा डिप्रेशन सायक्लोनिक सर्क्युलेशन जे चक्राकार स्थिती फिरते ते हे होतं. हे आल्यानंतर होतं काय की वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ, तुम्हाला सॅटेलाइट इमेज बघून घ्या ती पाण्याची वाफ जेव्हा आपल्या महाराष्ट्रावर पसरते तेव्हा ज्या भागामध्ये अतिशय जो ड्राय भाग आहे जास्त त्या भागामध्ये वळीव पाऊस सुरू होतो. बघा, सकाळच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की गुजरातच्या आसपास जे जिल्हे नांदूर नंदुरबार, नाशिक ह्या भागामध्ये याचा इम्पॅक्ट होईल, परंतु जे बाकीचा जो जिल्हे तिथे वळीव पाणी होईल. सकाळच्या व्हिडिओमध्येच बघा, परत एकदा तो व्हिडिओ बघा, त्याच्यात मी बोललो होतो की बाकीचे जिल्हे याच्यात स्थानिक वातावरणानुसार वळीव पाऊस. हे सकाळच्या म्हणजे जो रात्री काल रात्री बनवला त्याच्यात मी त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की इतर राज्यामध्ये पाऊस होईल. तर आज बघा, आज राज्यामध्ये वेगवेगळ्या भागात पाऊस झाला, तर ते कुठे कुठे झाला साधारण ते मी सांगतो, स्क्रीनवर बघून घ्या. आज दुपारनंतर साधारणपणे नाशिक जिल्ह्याच्या पूर्व बाजूला पूर्व बाजूला मनमाड, नांदगाव या साईडला साधारणपणे त्या ठिकाणी विजांसह वळीव पाऊस, काही ठिकाणी थोडीफार गारपीट झाली, तर त्या भागात आज पाऊस सुरू झाला.
मनमाड येथे जोरदार पाऊस.
त्यानंतर राज्यामध्ये साधारण ज्या ज्या शेतकऱ्यांनी मला जे काही व्हिडिओ पाठवले साधारणपणे जे थोडेफार काही जे गाव आहे ते सांगतो बघा. त्या ठिकाणी पुसद, यवतमाळ या ठिकाणी पाऊस झाला. त्यानंतर जालन्यामध्ये बऱ्याच भागात झाला, तिथे वादळी वारा त्या ठिकाणी चालू होता आज. परतूर वगैरे भागात, बीडमध्ये गेवराई भागात त्या ठिकाणी पाऊस झाला. धाराशिवकडे देखील पाऊस झाला. परभणी, अहिल्यानगरमध्ये बऱ्याच राहुरी वगैरे भागात त्या ठिकाणी पाऊस झाला.
मनमाड येथे जोरदार पाऊस.
सिल्लोडमध्ये देखील आज गारपीट त्या ठिकाणी झाली, सिल्लोडच्या काही भागामध्ये. नांदेड, वाशिमकडे, रिसोडकडे पाऊस झाला. त्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये म्हणजे अहिल्यानगरमध्ये तर सोनई, नेवासा या भागात देखील त्या ठिकाणी पाऊस झाला. मूर्तिजापूर, अकोला या भागात पाऊस झाला. सांगली, वाळवा, उमरखेड या भागात देखील पाऊस त्या ठिकाणी झाला.
राहुरी, आपल्या जवळ राहुरी, राहुरी देखील पाऊस झाला. दिग्रस, जामखेड, अमरावती या ठिकाणी तरी पाऊस झाला. जो जो माझ्या शेतकऱ्यांनी मला जे पाठवलं रिपोर्ट त्याच्यानुसार लातूर भागात देखील पाऊस झाला, नागपूर भागात पाऊस झाला, लोणार सरोवर बुलढाणा त्या ठिकाणी पाऊस झाला, जालन्यामध्ये अंबड वगैरे परिसरात पाऊस झाला आणि मनमाडच्या पाणेवाडी, नागापूर वगैरे ज्या भागात त्या ठिकाणी पाऊस झाला. तर हा बघा, हा पाऊस हा अजूनही खूप ठिकाणी झाला, पण जिथे जिथे तापमान हाय होतं, जास्त होतं तापमान, त्या ठिकाणी आज पाऊस त्या ठिकाणी झाला. आता तापमान अधिक होतं, प्लस या गुजरातच्या सिस्टममुळे गुजरातच्या सिस्टममुळे वॉटर व्हेपर आपल्यावर आली आणि पहिल्यांदा विदर्भ मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी पाऊस सुरू झाला, कारण तिथे टेम्परेचर हे जास्त असतं. पुढचा जो येणारा काळ आहे त्यात त्यात कसा पाऊस असेल ते आपण I am डीच्या जी एफ एस मॉडेल वरून बघून घेऊया. I am डीच्या जी एफ एस मॉडेलनुसार बघा, ह्या ठिकाणी हे जे दिसतंय तुम्हाला जवळपास अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड आणि मराठवाड्याचा आणि विदर्भाचा जवळपास सर्वच भाग त्या ठिकाणी या ठिकाणी उद्या देखील स्थानिक वातावरण निर्माण होईल. त्यामुळे लक्षात घ्या हा जे हा भाग. त्यानंतर हा जो भाग आहे याचा इम्पॅक्ट हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे हे जसं जसं गुजरातवर सरकेल तर ह्या भागामध्ये नाशिककडे उद्या देखील ढगाळ वातावरण तयार होईल आणि स्थानिक वातावरण निर्माण होऊन त्या ठिकाणी पाऊस येईल. मात्र उत्तर महाराष्ट्राच्या या भागामध्ये पावसाचा जोर हा सात तारखेनंतर दिसतो. सात, आठ, नऊ, अकरा या तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस दिसतो. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सिस्टम जरी लांब असली, साधारणपणे गुजरातला आहे, परंतु टेम्परेचर हे मराठवाड्याकडे जास्त आहे, त्याच्यामुळं साधारणपणे अं, हा जो पाऊस येणार, हा जो वॉटर व्हेपर त्या ठिकाणी इमेज बघून घ्यावा. वॉटर व्हेपरमुळे काय होतं की हा स्थानिक वातावरण त्या ठिकाणी निर्माण होतं. पुढची देखील इमेज बघूया. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, गुजरातवर जे डिप्रेशन आहे हे आपण खूप आधी पंधरा दिवसापासूनच आधी त्या ठिकाणी सांगत होतो की ह्या डिप्रेशनमुळे वॉटर व्हेपर महाराष्ट्रावर येईल आणि त्याचा परिणाम हा होईल. हा एक लक्षात घ्या. आपले अंदाज देण्याचे जे अंदाज आहे हे आधीच अंदाज असतात. आता बऱ्याचशा ठिकाणी असं आढळलं की जर तुम्हाला शेतकरी वर्गाला जर वेदर रडार नावाचं एक ऍप आहे तर तुम्ही तुमच्या प्रायमरी माहिती करता ते ॲप वापरलं तरी चालेल. वेदर रडार सर्च करा गुगलवरती आणि त्या वेदर रडारवरती तुम्हाला प्रायमरी माहिती ही त्या ठिकाणी भेटेल. आता बरेच लोक त्या वेदर रडारवरून जेव्हा दोन वाजले ते वेदर रडार म्हणजे काय लक्षात घ्या. रडार म्हणजे दोन तासानंतर काय सिच्युएशन होईल, म्हणजे नावकास्ट. नावकास्ट म्हणजे आत्ताचा अंदाज, एकदम शॉर्ट अंदाज. ज्या सॅटेलाइट काय करतं की प्रत्येक दोन दोन तासाची स्कॅनिंग इमेज आपल्याला पाठवत असतं आणि रडारवरती पाऊस कुठे होणार त्याचे एक सिम्बॉल त्या ठिकाणी ग्रीन, येलो, रेड असे झोन त्या ठिकाणी दाखवतात. आणि बरेच लोक त्या काय करतात, जेव्हा ते सिग्नल दिसले की पटकन युट्यूबमध्ये व्हिडिओ अपलोड करून देतात की इथे पाऊस होईल, तिथे पाऊस होईल, आणि मग तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ येईपर्यंत तिथे पाऊस झालेला असतो. तुम्ही तुम्ही म्हणतात की त्यांनी आपल्याला पाऊस सांगितला होता. तर ते पाहण्याकरता तुम्ही वेदर रडार नावाचं एक ऍप बघा, गुगलवर युट्यूब सर्च करा, प्ले स्टोअर सर्च करा, वेदर आणि रडार, वेदर रडार तुम्ही इन्स्टॉल करून घ्या आणि त्या वेदर रडार तुम्हाला साधारणपणे नौकास्ट एक दोन तीन दिवसाचा अंदाज त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बदल होतात. आम्ही मॉडेल वापरतो, परंतु सर्व आपलं हे साक्षरता अभियान आहे म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये साक्षर होण्याकरता सांगतो की वेदर रडारवरून देखील तुम्ही एक प्रायमरी माहिती म्हणून त्या ठिकाणी पाहू शकता. आपण एक्सटेंड फोरकास्ट जे आहे पंधरा तीन वाराचे अंदाज तिथं देऊच, परंतु शेतकरी साक्षर झाला पाहिजे. म्हणून काही लोक जे काय करतात की दुपारी जर दोन वाजता बारा वाजता जर त्या वेदर रडारवरती जर काही ॲनिमेशन दाखवलं ते पटकन व्हिडिओ बनवतात आणि पटकन सांगतात की जालन्याला पाऊस होईल, अंबडला होईल, गेवराईला होईल, देऊळगाव राजाला होईल, इथे होईल, तिथे होईल. आणि त्यावेळेस ती सिच्युएशन असतेच, तिथे पाऊस पडतोच. आणि मग लोक कमेंट करतात की वाह पाऊस झाला. तसं असतं. त्यामुळे तुम्ही साक्षर होण्याकरता तुम्ही देखील वेदर रडार घ्या आणि ते तुम्ही देखील त्या ठिकाणी वापरू शकता. असोत. आता ही जी सिस्टम आहे ही सिस्टम साधारणपणे अकरा बारा तारखेपर्यंत गुजरातच्या आसपास रेंगाळत राहणार, तोपर्यंत वळीव पाणी त्या ठिकाणी होतील. त्यामुळे प्रत्येक भागामध्ये कांद्याचं पीक असेल किंवा कपाशी असेल, दुसरं कुठलंही पीक असेल त्या ठिकाणी सावध राहा, झाकपाक त्यांनी करण्याची व्यवस्था करा. आणि जे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्यांनी देखील त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या मालाला त्या ठिकाणी आज बरीच धावपळ झाली बऱ्याच ठिकाणी, तर शेड वगैरे उपलब्ध करून द्यावेत, कारण कांद्याची बऱ्याच ठिकाणी ओले झाले अशी काही शेतकऱ्यांची तक्रार त्या ठिकाणी होती आज. तर त्या ठिकाणी काळजीपूर्वक आपण देखील मार्केटला जाताना सोबत कागदच घेऊन जाणे. आणि लक्षात घ्या, मी कालच सकाळच्या एस एम एस मध्ये बोललो होतो की तुम्ही साधारणपणे वे विजांसह मेघगर्जनासहित पाऊस होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे, म्हणून लक्षात घ्या अंदाज. त्या ठिकाणी जेव्हा स्थानिक वातावरण तयार होईल त्या मात्र घरातच व्यवस्थित बसा, कुठल्याही झाडाखाली, कुठल्याही पोल खाली, लाईन खाली किंवा उघड्या मैदानात त्या ठिकाणी थांबू नका. कारण वीज ही शास्त्रीयरित्या विज्ञानाच्या आधारे जेव्हा पाण्याची वाफ होते तेव्हा पाण्याचे जे काही पार्टिकल्स हे फिरतात त्याच्या भोवती इलेक्ट्रॉन्स आयनीभवन त्या ठिकाणी तयार होतं आणि हे इलेक्ट्रॉनचा काय होतं, लाखो करोडो कण त्या ठिकाणी जेव्हा एकत्र होतात त्यावेळेस हा इलेक्ट्रॉनचा प्रचंड दोन ढगांच्या मध्ये धनप्रभार तयार होतो आणि जेव्हा हे दोन ढग वाऱ्याने लोटले जातात त्यावेळेस हा प्रचंड लाखो व्होल्टेज त्या ठिकाणी तयार होतं आणि हे व्होल्टेज झालेलं तयार झालेला हा धनप्रभार हा कुठेतरी ऋणप्रभाराकडे कॅच होतो. विज्ञानाचा नियम आपल्याला माहिती आहे, धनप्रभार हा ऋणप्रभाराकडे अट्रॅक्ट होतो, त्यामुळे ऋणप्रभार ढगांमध्ये कुठंच नसतो, म्हणून तो सरळ पृथ्वीवरती येतो. पृथ्वी ही अर्थ आहे, म्हणजे अर्थ म्हणजे अर्थिंग. आता अर्थिंगकडे येताना हा धनप्रभार कसली तरी मदत घेतो. एरियलची मध्ये आपण जसं इलेक्ट्रिक अरेस्टर बसवतो ना, ते याच्याच करता असतं की त्या अरेस्टर मधून ती अर्थ जमिनीत वीज जावी, हा एक उद्देश असतो. म्हणून वीज जमिनीवर येताना ती सरळ सरळ सपाट पृष्ठभागावर कधीही पडत नाही, ती एकतर डोंगरावर पडते, टावरवर पडते, मेन लाईनवर पडते, तारांवर पडते किंवा झाडावर पडते, लक्षात घ्या. म्हणून तर या झाडाखाली कधीही थांबू नये, कारण हा लाखो व्होल्टेजचा इलेक्ट्रॉनचा लोळ असतो आणि तो जेव्हा पडतो त्यावेळेस मात्र जबरदस्त धक्का बसण्याची शक्यता असते. म्हणून मी त्या ठिकाणी नेहमी तुम्हाला ते सांगत असतो. सगळ्यांनी हे मुद्दे त्या ठिकाणी फॉलो करा आणि लक्षात घ्या, पुढचे सात आठ दिवस हे वळीव पावसाचे असणार आहेत. धन्यवाद.